हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल अरुद्रास ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे भावाचा उपवास आणि आज आम्ही नागाची पूजा करत आहोत.
बघू अरुद्रा.
हे जे नाग तुम्हाला दिसत आहे ते आम्ही रानातून माती आणली होती आणि त्याचे घरीच बनवलेले आहेत. तर आत्तीने पाहू शकता किती छान असे हे नाग बनवलेले आहेत. उद्या नागपंचमी आहे आणि आम्ही उद्या नागोबाचे वारूळ पूजायला जाणार आहोत आणि तिथे गेल्यानंतर काय काय झाले हे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे.
बघ इकडं.
तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि इथे मी आणि अरुद्रा दोघीही मिळून नागोबाची पूजा करत आहोत. तर इथे आम्ही दोघींनी नागोबाला हळदी कुंकू आणि भस्म लावलेले आहे आणि आता कापसाची पोत बनवली होती तीही घालणार आहे. त्याचसोबत हळदी कुंकू लावून केलेला दोराही नागोबाला घालणार आहे. तर इथे पहा रुद्रा मी कसं सांगेल तसेच सर्व करत आहे. हे सर्व करायला तिला खूप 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 आवडते आणि आज आरुद्रा या ड्रेसमध्येही किती छान अशी दिसत आहे ना. तर इथे आमची नागोबाची पूजा पूर्ण झालेली आहे आणि आम्ही त्यांचा आशीर्वादही घेतलेला आहे. पूजा करून झाल्यानंतर जो हळदी कुंकवाचा दोरा बनवला होता तो आम्ही दोघींनीही गळ्यामध्ये घातला.
दाखव बाबाला. गळ्यातलं दाखव तुझ्या.
हा दोरा आजच्या दिवशी घालतात आणि नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी काढून ठेवतात.
हात
The next day.
आज आहे नागपंचमी, तर आमच्या इकडे आज पुरणपोळीचा नैवेद्य नागोबांना दाखवला जातो. घरामध्ये नैवेद्य दाखवलेला आहे आणि काल जो भावाचा उपवास धरलेला होता तो आता आम्ही सोडणार आहोत. तर आज आम्ही मस्त अशा गरमागरम पुरणपोळी, गुळवणी, कटाची आमटी, खारी आमटी, भजी, पापड, अळूवडी असे मस्त असे जेवण बनवले होते.
दुपारचं जेवण करून झाल्यानंतर आम्ही थोडीशी विश्रांती घेतली आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आता आम्ही वारूळ पूजायला जाणार आहोत. तर इथे मी छान असे पूजेचे ताट तयार केलेले आहे. पूजेच्या ताटामध्ये मी पुरणपोळीचं नैवेद्य, दूध, कापसाची पोत, लाह्या, बेलपत्र आणि फुले घेतलेले आहेत. तर हे पहा, वारूळ पूजन जाण्यासाठी ते सर्व मुली छान असे तयार होऊन आलेले आहेत आणि अरुद्रा ही खूप छान असा ड्रेस घालून तयार झालेली आहे.
हम्म, चला.
आमच्या घराच्या मागे तिथे छोटेसे असे वारूळ आहे, तिथेच आम्ही नागोबाची पूजा करणार आहोत.
लगेच
आमच्या घराच्याच मागे दोन तीन वारुळे आहेत, पण पूजण्यासाठी कोणत्या वारुळाजवळ जागा चांगली आहे हे आम्ही पाहत होतो.
हा बघा, मी पुढे जाते पण
इथे समोरच आम्हाला एक वारूळ दिसले होते, तिथेच आता आम्ही सर्वजण चाललो आहोत.
उगाच केलाय मी लावला इथं व्हिडिओ. हा, ओगी ओगी इथं ओय, चिमण्या तिथं जाऊ. चिमण्या बसल्यात म्हणजे चांगला आहे वारू. नाही. होय, बघू जरा.
लांबून आम्हाला इथे चांगले असे वारूळ दिसले होते, पण याच्या शेजारी भरपूर असं चिखल होता.
कसल्या?
तिथेच शेजारी आम्हाला छोटेसे असे हे वारूळ दिसले. इथे नागोबा राहतात की नाही हे माहित नाही, पण इथे भरपूर सारे असे साप दिसतात, कारण इथे भरपूर गवत आणि जंगली झाडे आहेत.
मला बघू तर दे.
तर त्या ती वारुळाची पूजा करत आहे आणि ते मागेच तुम्ही पाहू शकता आमची मॅगी आमच्याकडे कशी पाहत आहे, हे काय करत आहेत हाच विचार ती करत आहे.
म्हणजे बघ.
ये की खाली.
आत्तीची पूजा करून झाल्यानंतर मी लगेचच पूजा करायला घेतली. वारुळावर हळदी कुंकू वाहून कापसाची पोत घातली, त्यानंतर वारुळावर दूध वाहिले आणि ज्या मी लाह्या आणल्या होत्या त्या यावर टाकल्या.
या.
इकडे कर का तुझे तुला पण तिथं हळदी.
तर माझी पूजा करून झाल्यानंतर आरुद्रानेही वारुळावर दूध वाहिले आणि सर्व मुलींनीही जो नैवेद्य आणला होता तो इथे वारुळावर ठेवला.
कुठं कुठं आवाज येतोय रे? हा, आला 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 का आवाज? आवाज आला. हा, टाकल्यावर त्यातनी घेऊन ठेवत होता. परीनो नेऊन ठेवा तिथं. हा, बस खाल्लं. हा,
हे कुठे लावायचं?
अगरबत्ती अर्धी संपली वाटतं.
हे सगळ्यांनी निवद दाखवा आणि पाया पडा.
पाण्यात फिरव की.
हे सगळ्यांनी तिथं पाणी होतं, पाणी तांब्यात. आता टाळ्या वाजवून हम्म, बस झालं.
तर ते पाहू शकता आम्ही छान अशी वारुळाची पूजा केलेली आहे.
तनिष्का ए थांबे, लावलायस का काय? छोटी छोटी लावा. हो, छोटी छोटीच लावती की. बघ छोटी लावणार नाही तू.
पूजा करून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी एकमेकांना हळदी कुंकू लावले.
सोन्या हळद लावायची जिथे हळदी कुंकू लावले तिथे.
तू कोमल लावा दोघी जण, मी धरते कोमल. हा,
अरे माझ्यावर पट लावले काय?
अरू इकडे या.
नाही, तिथं लावले पहिल्यांदा. लाव की डबल लाव मला.
लावा मला उरपट.
आता आमची पूजा करून झालेली आहे. आता आम्ही सर्वजण झोका खेळायला जाणार आहोत. आमच्या घराच्या पलीकडेच मोठे चिंचेचे झाड आहे, त्याला झोका बांधलेला आहे.
तोंड हसू नको, जीभ नको काढू.
तर इथे पहा, आरुद्रा किती मस्त असे झोक्यावर बसून झोके घेत आहे आणि तिची मैत्रीण मागून तिला झोका देत आहे. आरुद्राला बसून झाल्यानंतर आम्ही दोघीही मग झोक्यावर मस्त असे झोके घेतले. वस्तीवरील सर्व बायका त्यांना वेळ भेटेल तसा इथे येऊन झोका खेळून जातात. आजकाल असे झोके गावामध्ये जास्त करून बांधले जात नाहीत, पण आमच्या इथे दरवर्षी झोका बांधतात आणि सर्वजणी याचा आनंद घेतात. आणि इथे पहा, आरुद्राला झोक्यावर बसायला किती भारी असे वाटत आहे. ती या झोपाळ्यावरून उतरतच नाहीये.
हाय इथं.
तर या पोरी पाहू शकता किती मोठा असा हा झोका खेळत आहेत. पूर्ण झाड हलत आहे आणि यांचा झोका पूर्ण झाडाच्या फांद्यांना टेकत आहे.
हम्म.
या दोघी झोका खेळत आहेत हे पाहून आरुद्रा आणि तिच्या मैत्रिणीलाही दोघींना संगट या पाळण्या झोक्यावर बसायचे आहे.
सोना इकडे बघू. सोना, अरे इकडे बघ.
तर ही पहा, ही आहे आमची जोड. लगेचच दोघीही मिळून झोक्यावर येऊन बसल्या आणि झोके घेत आहेत. या दोघींनाही खूप उंच असा झोका घ्यायचा आहे, पण या छोट्या आहेत ना, मग त्यामुळे आम्ही जास्त मोठे झोके दिलेच नाहीत. तर अशा पद्धतीने आजचा आमचा नागपंचमीचा दिवस खूप छान असा गेला. आज आम्ही खूप सारी अशी मजा केली. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
आम्ही दोघी मैत्रिणी गाणं म्हण की, झोपाळ्याव ग म्हणायचं.